महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, kopargaon.
अखंड हिंदुस्थानाचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्तानं सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते vivek kolhe व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं kopargaon शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. युवा नेते vivek kolhe यांच्या संकल्पनेतून sanjivani युवा प्रतिष्ठानच्या वतीने Zee Marathi, Sony Marathi, Colors Marathi, Zee Yuva Sangeet Samrat fame युवा शाहीर रामानंद उगले यांच्या सुश्राव्य वाणीतून शाहिरी शिवदर्शन, शिवपोवाडे व लोकगीतांचा कार्यक्रम वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी संपन्न होणार असून सदर कार्यक्रमास शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन vivek kolhe यांनी केलं आहे. या प्रसंगी भाजपा शहर अध्यक्ष डी आर काले, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगरसेवक रवींद्र पाठक, आर डी सोनवणे, विजय आढाव, शरद नाना थोरात, वैभव आढाव, भीमा सवनसरकर, अविनाश पाठक आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दे भारत देशाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने प्रथमतः मी त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि सर्वच kopargaon वासियांना shivjayanti निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आज आपल्या सर्वांसाठीच आहे. ज्यांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे त्या राजाची आज जयंती आहे आणि निश्चितच तेवढ्याच धूमधडाक्यात किंवा तेवढ्याच आनंदाने आपण ती साजरा देखील करत आहोत. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी kopargaonमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावात आज उत्साहाच्या वातावरणात shivjayanti साजरा झालेली आहे आणि होती आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर एक कुशल प्रशासक, एक राजा स्वराज्य कसं चालवलं पाहिजे, निर्माण केलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून सगळ्या राज्यकर्त्यांनी, युवा पिढीने त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचं स्वप्नपूर्तीकडे प्रत्येकाने काम केलं पाहिजे, हीच मनोकामना या जयंती निमित्ताने करतो. तसंच sanjivani युवा प्रतिष्ठानच्या वतीने उद्या shivjayanti निमित्ताने युवा शाहीर रामानंद उगले, जे झी मराठी, सोनी कलर्स, त्याचप्रमाणे कलर्स मराठी सगळ्याच चॅनलवर त्या ठिकाणी प्रसिद्ध असे शाहीर आहे. sanjivani युवा प्रतिष्ठान नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण आपली सांस्कृतिक वारसा टिकवण्याच्या दृष्टीने कार्यरत असतं. दरवर्षी मागच्याही वर्षी आपण या ठिकाणी महाआरती घेतली होती शिवाजी महाराजांच्या याच्या निमित्ताने. त्याच पद्धतीने मागं देखील पवाडे ठेवले होते. असे वेगवेगळे नाम शेख सरांना बोलून समाज प्रबोधनाचं काम देखील एका शिवजयंतीला आपण केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आपली लोककला टिकली पाहिजे म्हणून युवा शाहीर रामानंद उगले उद्या सायंकाळी सहा वाजता याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्मारकासमोर भव्य असा कार्यक्रम होणार आहे. मी आपल्या kopargaoकरांना आवाहन करतो की आपणही कार्यक्रमाला येऊन आपली शोभा वाढवावी आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.